नमस्कार, मी कल्पना स्वागत करते तुमचं my dream home and किचनमध्ये. तर आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रीयन पद्धतीची इथं थाळी कशी तयार करायची ते. महाराष्ट्रीयन पद्धतीचं संध्याकाळचं जेवण आज मी इथं तयार केलेलं आहे आणि फक्त 45 मिनिटांमध्ये पौष्टिक अशी ही थाळी आहे ती मी इथं तयार केलेली आहे. पटकन तयार होणारी आणि पौष्टिकतेनं भरपूर असणारी ही थाळी कशी करायची ते आज आपण इथे बघतोय. चला आपण पटकन recipe ला सुरुवात करूयात. इथे आज आपण अगदी साध्या पद्धतीचं आणि पौष्टिक जेवण बघतोय. तर इथं मी करून घेतलेला आहे भात. हा भात आहे तो मी इथं बाजूला काढून ठेवते, कारण हा भात आहे तो मी इथं शिजवून घेतलेला आहे. आणि इकडं आपण वरण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथं गॅसवर मी कढई ठेवून घेतली आहे आणि इथं मी साधं आपलं फोडणीचं वरण तयार करून घेणार आहे. कढईमध्ये मी इथं तेल टाकून घेतलेलं आहे आणि आपलं तेल गरम झाल्यानंतर यामध्ये टाकून घेतलेली आहे मी जिरं, मोहरी आणि आता यामध्येच मी टाकून घेणार आहे लसूण आणि कढीपाला. फोडणी छान तडतडल्यानंतर यामध्ये मी टाकून घेतलेली आहे शिजवून घेतलेली तुरीची डाळ. तुरीची डाळ शिजवताना यामध्ये मी हिंग आणि थोडंसं तेल टाकलं होतं आणि पाणी टाकून ही डाळ शिजवून घेतलेली आहे. यामध्येच मी टाकून घेतलेलं आहे चवीनुसार मीठ आणि इथं आपल्याला एक वरणाला फोडणी काढून घ्यायची आहे आणि इथं आपलं वरण आहे ते तयार झालेलं आहे. संध्याकाळच्या जेवणासाठी आज मी इथं तयार करणार आहे वांग्याची चमचमीत अशी आमटी. इथं वांगी आहेत ती मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत आणि त्याचे देठं काढून वांग्याचे मी इथं उभे काप तयार करून घेते. या पद्धतीनं जर तुम्ही एकदा वांग्याची आमटी कराल तर परत याच पद्धतीनं तुम्ही नेहमी ही वांग्याची आमटी कराल, एवढी टेस्टी होते. इथं वांगी आहेत ती मी सगळी कापून घेतलेली आहेत आणि आपल्याला ही वांगी आहेत ती पाण्यात टाकून घ्यायची आहेत, म्हणजे वांगी आहेत ती इथं काळी पडणार नाहीत. इथं मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये वांगी टाकून घेतलेली आहेत आणि यामध्ये थोडंसं मीठ टाकून आपल्याला ही वांगी आहेत ती व्यवस्थित अशी इथं भिजवून ठेवायची आहेत. इथं या पद्धतीनं जर तुम्ही वांगी ठेवली तर ते अजिबात काळी पडत नाहीत. आता इथं आपण वांग्याच्या भाजीसाठीचा मसाला तयार करून घेणार आहोत. इथं घेतलेले आहेत मी शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत आणि यामध्ये 5 ते 6 एवढ्या लसणाच्या पाकळ्या टाकून आपल्याला हे शेंगदाण्याचं इथं कूट तयार करून घ्यायचं आहे. इथं खूप बारीक नाही किंवा खूप मोठं नाही, या पद्धतीनं आपल्याला हे शेंगाचं आहे ते इथं कूट तयार करून घ्यायचं आहे. इथे खलबत्त्यामध्ये जर तुम्ही कूट केलं तर भाजी आणखी चविष्ट होते, पण जर तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही हे जे कूट आहे ते मिक्सरला ऑन ऑफ करत करून घ्यायचं आहे. पण मिक्सरला जेव्हा तुम्ही हे कूट तयार करता त्यावेळेला त्यामध्ये शेंगदाणे आणि लसूण आणि थोडीशी कोथिंबीर टाकून हे कूट आहे ते तुम्हाला इथं तयार करून घ्यायचं आहे. या पद्धतीने जर तुम्ही एकदा कूट तयार करून भाजी केली तर परत तुम्ही याच पद्धतीनं कराल. इथं आपलं कूट आहे ते तुम्ही बघू शकता तयार झालेलं आहे. खूप बारीक नाही किंवा खूप मोठं नाही असं इथं मी हे कूट आहे ते तयार करून घेतलेलं आहे. हे शेंगाचं जे कूट आहे ते मी एका प्लेटमध्ये काढून घेते. इथं आपल्याला हे भाजीसाठीचं जे कूट आहे ते तयार झालेलं आहे. इथं आपण करणार आहोत आता वांग्याची चमचमीत अशी आमटी. त्यासाठी मी कढईमध्ये 3 मोठे चमचे एवढं तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचा एवढा जिरा आणि अर्धा चमचा एवढे मोहरी टाकलेले आहे. त्यातच मी अर्धा चमचा एवढा धने आणि जिऱ्याची पूड टाकून घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे अगदी 2 चमचे होईल एवढं काळं तिखट. इथं काळं तिखट आहे ते तेलामध्ये व्यवस्थित आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. काळं तिखट जर तुम्हाला पाहायचं असेल तर याची ही recipe आपण आपल्या चॅनलवर चेक करू शकता. अगदी सविस्तर पद्धतीने काळं तिखट कसं तयार करायचं किंवा कांदा मसाला कसा तयार करायचा तो मी तिथं सांगितलेला आहे. आता यानंतर इथं मी टाकून घेतलेले आहेत 5 ते 6 एवढी कढीपाल्याची पानं आणि याच मसाल्यामध्ये मी टाकून घेतलेले आहेत वांगी. इथं वांगी आहेत ते आपल्याला मसाल्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहेत.
यानंतर इकडे घेतलं आहे मी शेंगदाण्याचं जे आपण करून घेतलं होतं ते कूट आणि यामध्ये गरम पाणी टाकून हे कूट आहे ते हाताने व्यवस्थित मी इथं मिक्स करून घेते. पण लक्षात ठेवा, हाताला सोसवेल एवढेच इथं मी गरम पाणी घेतलेलं आहे आणि हे कूट आहे ते आपल्याला भाजीमध्ये ओतून घ्यायचं आहे. इथं तुम्ही बघू शकता भाजी व्यवस्थित अशी इथं उकळलेली आहे आणि त्यामध्ये मी हे कूट टाकून घेतलेलं आहे. कूट टाकलेल्या प्लेटमध्ये पाणी टाकून हे पाणी आहे ते मी भाजीमध्ये टाकून ही भाजी आहे ती आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता यामध्ये मी टाकलेलं आहे चवीनुसार मीठ आणि ही भाजी आहे ती आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरती अर्ध झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. जर यावर तुम्ही पूर्ण झाकण ठेवून भाजी शिजवून घेतली तर भाजीवरचं जे तेल आहे ते सगळं निघून जातं आणि भाजी खायलाही चविष्ट लागत नाही आणि हे दिसायलाही व्यवस्थित दिसत नाही. त्यामुळे आपल्याला ही भाजी आहे ती अर्ध झाकण ठेवून शिजवून घ्यायची आहे. आता इथं परत हे झाकण ठेवून मी ही भाजी आहे ती शिजवून घेते. मध्ये मध्ये चेक करून ही भाजी आहे ती मी इथे शिजवून घेतलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता भाजीचा कलर किती छान आलेला आहे तो. आणि इथं आपलं वांग आहे तेही छान असं शिजलं गेलेलं आहे आणि इथं आपली वांग्याची जी चमचमीत भाजी आहे ती तयार झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये संध्याकाळच्या जेवणामध्ये सहसा ज्वारीची भाकरी केली जाते. इथं मी घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ आणि ते आपल्याला इथं चाळून घ्यायचं आहे. म्हणजे त्यातलं जर एखादी ज्वारी आलेली असेल तर ती निघून जाते आणि ज्वारीच्या पिठाला मी खड्डा करून थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे ज्वारीचं पीठ आहे ते इथं मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट नाही किंवा खूप पातळ नाही असं हे आपल्याला इथं पीठ आहे ते व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. इथे ज्वारीचं पीठ आहे ते मी मळून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता मऊ असा गोळा मी तयार करून घेतलेला आहे. आता त्यातला आपल्याला भाकरीसाठी एक मी छोटा पोर्शन काढून घेतलेला आहे आणि बाकी आहे ते तुम्ही ताटाला लावू शकता किंवा बाजूला ठेवला तरी चालेल. पण पहिल्या बायका होत्या त्या काटवटीला हा जो पिठाचा गोळा आहे तो लावून ठेवत असत. आणि इथं तो गोळा आहे तो मी गोल फिरवून त्याचा गोल उंडा करून घेतलेला आहे आणि खाली ताटामध्ये ज्वारीचं पीठ टाकलेलं आहे आणि त्यावर हा उंडा ठेवून आपल्याला इथं ज्वारीची गोल गोल अशी भाकरी तयार करून घ्यायची आहे. इथं भाकरी करताना मी दोन्ही हाताला कोरडं पीठ लावलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकताय खूप गोल अशी इथं भाकरी मी तयार करून घेतलेली आहे. या पद्धतीनं जर तुम्ही भाकरी तयार केली तर खाली ताटालाही चिटकणार नाही आणि हातालाही चिटकणार नाही. खूप छान अशी भाकरी तयार होते. इथं मी तवा गरम करत ठेवला होता. आपला तवा आहे तोही गरम झालेला आहे. मी अगदी छोटीशी भाकरी त्यावर टाकली होती, कारण आमच्याकडे पद्धत आहे तव्यावर अगोदर अग्निदेवतेसाठी म्हणून अगदी छोटीशी भाकरी केली जाते आणि मग त्यानंतर आपण जी केलेली भाकरी आहे ती यावर टाकतो.
इथे तवा गरम झालेला आहे आणि त्यावर मी टाकून घेतलेले आहे आपण केलेली भाकरी आणि भाकरीला व्यवस्थित मी चारी बाजूने इथं पाणी लावून घेते. भाकरीला पाणी लावून घेतल्यानंतर ही भाकरी आहे ती मी इथं पलटून घेणार आहे आणि इथं तुम्ही पलटल्यानंतर बघू शकताय आपली भाकरी आहे ती एका बाजूने थोडीशी भाजली गेलेली आहे, पण आपल्याला ही भाकरी आहे ती अगदी व्यवस्थित अशी भाजून घ्यायची आहे. इथं तुम्ही बघू शकताय हाय फ्लेमवरती ही भाकरी आहे ती मी इथं भाजून घेणार आहे. अगदी व्यवस्थित दाबून आपल्याला ही भाकरी आहे ती इथं चारी बाजूनी भाजून घ्यायची आहे. इथे बघू शकता तुम्ही खूप छान अशी आपली एका बाजूने भाकरी भाजून घेतलेली आहे आणि आता मी दुसऱ्या बाजूने भाकरी भाजून घेते. छान अशी आपली इथं भाकरी आहे ती फुगलेली आहे. इथे गरमागरम आणि पांढरी शुभ्र अशी आपली भाकरी आहे ती तयार झालेली आहे. इथे आपली महाराष्ट्रीयन पद्धतीची जी साधी आणि सिंपल अशी थाळी आहे ती तयार झाली आहे. पौष्टिकतेनं भरपूर असणारं हे जे महाराष्ट्रीयन डिनर आहे ते एकदा घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायलाही अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा recipe सोबत. तोपर्यंत नमस्कार.